और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पालिकेच्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी सानुग्रह अनुदान देण्यात यावं अशी मागणी मनसे पालिका कर्मचारी सेनेने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे केली आहे. शेजारील बदलापूर पालिका सानुग्रह अनुदान देत असतानाही अंबरनाथ पालिकेने सानुग्रह अनुदान देणं बंद केलंय. त्यामुळे आम्हालाही अनुदान देऊन आमची दिवाळी गोड करा अशी साद कामगारांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना घातली असून मनसे पालिका कर्मचारी सेनेचे अंबरनाथ युनिट अध्यक्ष धनंजय गुरव यांनी याबाबतचं निवेदन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दिलंय. सोमवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे अंबरनाथ शहराच्या दौऱ्यावर असताना धनंजय गुरव यांनी पालिका कर्मचाऱ्यांसह खासदारांची भेट घेत त्यांना हे निवेदन सादर केलं. यावेळी खासदारांनी लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिल्याची माहिती धनंजय गुरव यांनी दिली आहे. तसेच खासदार श्रीकांत शिंदे हे अंबरनाथ पालिकेच्या 700 कामगारांची आणि त्यांच्या कुटुंबाची यंदाची दिवाळी नक्कीच गोड करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आपले आजूबाजूच्या ज्या नगरपालिका आहेत हे दरवर्षी कामगारांना सानुग्रह अनुदान देत असतात. फक्त अंबरनाथ नगरपालिका अशी एखादी कामगारांना सानुग्रह अनुदान देत नाही आहे. यासाठी मग आम्ही दरवर्षी पत्रव्यवहारही शिवसाहेबांसोबत करतो, पण यावर्षी आम्ही खासदार साहेबांना भेटून कामगारांची दिवाळी गोड करावी असं त्यांना निवेदन दिलेलं आहे. काल खासदार साहेब पण पॉझिटिव्ह वाटले मला बोलताना त्यांच्यासोबत. आता बघू खासदार साहेब कामगारांची दिवाळी गोड करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. माझ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काल खासदार साहेबांची भेट घेतली होती.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.